नमस्कार मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवला आहे आणि महायुतीच्या या विजय रथामध्ये अनेक दिग्गज मंत्र्यांना धक्कादायक पराभवाचा सामना करावा लागला आहे. या सर्व प्रतिष्ठित आमदारांना पराभूत करणारे महाराष्ट्रातील जायंट किलर आमदार कोण आहेत ते आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर एक वर आहेत अतुल भोसले. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण मतदारसंघातून निवडून आलेले अतुल भोसले जायंट किलर आमदार ठरले आहेत. त्यांनी काँग्रेस पक्षाचे मोठे नेते व माजी मुख्यमंत्री राहिलेल्या पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव केलेला आहे. कराड दक्षिण हा मतदारसंघ काँग्रेस या पक्षाचा बालेकिल्ला होता. पृथ्वीराज चव्हाण दोन हजार चौदा पासून तेथे आमदार होते. यावेळी मात्र भाजपचे अतुल भोसले यांना एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाच एवढी मते तेथे मिळाली, तर पृथ्वीराज चव्हाण यांना एक लाख एकशे पन्नास मते मिळाली. भाजपच्या अतुल भोसले यांचा तब्बल एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न मतांच्या फरकाने विजय झाला. नंबर दोन अमोल खताळ. संगमनेर या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अमोल खताळ हे सुद्धा जायंट किलर आमदार ठरले आहेत. त्यांनी माजी कॅबिनेट मंत्री राहिलेल्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव केला. संगमनेर या मतदारसंघात बाळासाहेब थोरात सलग चाळीस वर्ष आमदार होते. एकोणीसशे बासष्ट पासून या मतदारसंघात काँग्रेस या पक्षाची एक हाती सत्ता होती. या सत्तेला एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या अमोल खताळ या युवा नेत्याने सुरुंग लावला आहे. शिवसेना या पक्षातून निवडणूक लढलेल्या अमोल खताळ यांना एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी एवढी मते मिळाली, तर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना एक लाख एक हजार आठशे सव्वीस एवढी मते मिळाली. अमोल खताळ यांचा दहा हजार पाचशे साठ मताधिक्याने विजय झाला आहे. नंबर तीन प्रवीण तायडे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले प्रवीण तायडे हे सुद्धा जायंट किलर आमदार ठरले आहेत. त्यांनी माजी मंत्री व सलग वीस वर्ष आमदार असणाऱ्या बच्चू कडू यांचा पराभव केला. भाजप या पक्षातून निवडणूक लढलेल्या प्रवीण तायडे यांना अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एक एवढी मते मिळाली, तर प्रहार जनशक्ती पार्टीचे बच्चू कडू यांना सहासष्ट हजार सत्तर एवढी मते मिळाली. प्रवीण तायडे यांचा बारा हजार एकशे एकतीस मतांनी विजय झाला आहे. नंबर चार हिकमत उढाण. जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेनेचे हिकमत उढाण जायंट किलर आमदार ठरले आहेत. त्यांनी सलग पाच वेळा निवडून आलेले आमदार राजेश टोपे यांचा पराभव केला आहे. राजेश टोपे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार होते. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री म्हणून कार्यभार सांभाळला होता. या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटातून निवडणूक लढलेल्या हिकमत उढाण यांना अठ्ठ्याण्णव हजार चारशे शहाण्णव एवढी मते मिळाली, तर राजेश टोपे यांना शहाण्णव हजार एकशे सत्याऐंशी मते मिळाली. हिकमत उढाण यांचा फक्त दोन हजार तीनशे नऊ मतांनी विजय झालेला आहे. मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी पीके यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.